जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. राज्य व केंद्र सरकार देशातील जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत असतात. या योजनांची माहिती जनतेपर्यंत विविध मार्गाने पोहोचविण्यात येते, जसे की social media, newspaper, T V इत्यादी. आपल्या देशात डिजिटलायझेशन झपाट्याने वाढत आहे. अशातच सायबर क्राईमचे म्हणजे सायबर फसवणुकींच्या घटनांमध्ये देखील मोठी वाढ होताना दिसत आहे. सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर्स, फसवणूक करणारे सर्वसामान्य जनतेला व मोबाईल धारकांना आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी नवनवीन युक्त्या अवलंबत आहे. अशातच एक मेसेज जोरात सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजमध्ये असे लिहिले आहे की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी सर्व मोबाईल धारकांना अठ्ठावीस दिवसांसाठी दोनशे एकोणचाळीस रुपयांचा मोबाईल रिचार्ज फ्री म्हणजेच मोफत देत आहे. कारण की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त लोक म्हणजे जनता भाजपला मतदान करेल आणि पुन्हा एकदा भाजपचे सरकार येईल असा दावा या व्हायरल मेसेजमध्ये करण्यात येत आहे. या मेसेज सोबतच खाली एक लिंक देखील देण्यात आलेली आहे. मात्र सावधान, हा मेसेज पूर्णपणे खोटा, फेक आहे व लोकांची दिशाभूल करणारा आहे. फसवणूक करण्यासाठी व लोकांची लुबाडणूक करण्यासाठी हा मेसेज व्हायरल केला जात आहे. या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका किंवा दिलेल्या लिंकवर अजिबात क्लिक करू नका, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. तुमचे बँक खाते देखील काही मिनिटात रिकामे होऊ शकते. त्यामुळे सावध व सतर्क राहा, कारण की केंद्र सरकारची fact check करणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने अर्थात पी I B ने fact check करून या मेसेजला फेक म्हणजेच खोटा असल्याचे सांगितले आहे. केंद्र सरकारद्वारे अशा प्रकारची कोणतीही मोफत रिचार्ज योजना चालवली जात नाही. पी I B म्हणजेच प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने याबाबतची माहिती आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून दिलेली आहे. मित्रांनो, यासोबतच आपली फसवणूक होऊ नये म्हणून कोणत्याही प्रकारच्या मेसेज, मेलमध्ये आलेल्या लिंकवर अजिबात क्लिक करू नका. त्यासोबतच कोणालाही फोन कॉलद्वारे किंवा इतर कोणत्याही माध्यमाद्वारे आपली वैयक्तिक माहिती, बँक खात्यासंबंधित माहिती अजिबात देऊ नका. असे केल्यास तुमची फार मोठी फसवणूक देखील होऊ शकते. तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते. त्यामुळे नेहमी सावध व सतर्क राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.